जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
आज रोजी नवापूर तालुक्यातील मौजे बोरविहीर येथील अज्ञात जागेवर गुप्त बातमीवरून नवापूर वनक्षेत्रपाल प्रथमेश हाळपे यांच्यासह वनकर्मचारी यांनी मौजे बोरविहीर येथे एक जुन्या पडसाडीत अवैधरित्या रंदा मशीनच्या साहाय्याने फर्निचर बनवलेले आढळले. सदर जागी सोफा सेट, दोन खुर्चीसह 4x6 box पलंग व इतर कट साईज साफ चौपाट नग 21 रंदा मशीन इलेक्ट्रिक मोटरसह तसेच कटर ब्लेड इत्यादी मुद्देमाल किंमत 60,000 किमतीचे जप्त करून शासकीय काष्ट आगार नवापूर येथे जमा करण्यात आले. तसेच उपवन संरक्षक वनविभाग शादा व उपवन संरक्षक दक्षता पथक धुळे तसेच सहाय्यक वनसंरक्षक नंदुरबार यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. सदरची कार्यवाही नवापूर वनक्षेत्रपाल प्रथमेश हाळपे, वनपाल DK Jadhav, वनरक्षक SK Khairnar, Deepali Patil, Kamlesh Vasave, SB Gaikwad, LS Pawar, माजी सैनिक रवींद्र कासे, वाहन चालक भगवान साळवे, वनमजूर व रोपवन रखवालदार यांनी केले. Premendra Patil, Patil Lion News, Navapur.
5 March 2018 रोजी गुप्त बातमीवरून बारी बोरवीर रस्त्यावर बोरवीर गावामध्ये एका अज्ञात स्थळी छापा टाकल्यानंतर त्या गावामध्ये अवैध वनोपज आढळून आले. तिथे एक रंदा मशीन आढळून आलं होतं. त्याच्यामध्ये एक सोफा सेट, एक पलंग, रंदा मशीन आणि त्याबरोबर नव्याने तासतूस केलेले सागवानी लाकडे आढळून आले. भारतीय वन अधिनियम 1927 अन्वये गुन्ह्याची नोंद केली असून पुढील कारवाई चालू आहे. नवापूर वन क्षेत्रातला सर्व कर्मचारी वृंद या कारवाईमध्ये सहभागी होता. माननीय उपवन संरक्षक नंदुरबार वन विभाग शहादा, माननीय सहाय्यक वन संरक्षक नंदुरबार वन विभाग शहादा स्थित नंदुरबार आणि माननीय विभागीय वन अधिकारी धुळे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास चालू आहे.
Okay sir.